त्यांना आपण आपल्या सगळे चांगल्या गोष्टींमध्ये आपण त्याचा सह दिवसाचा काय दिवसा तीन दिवसात ऍक्च्युअली आवाज क्रॅश होतो मध्ये आता आता येतोय एक आवाज किचनचा स्पीकर ऑफ ठेवा म्हणजे त्यांचा आवाज क्लिअर इयर माझ्याकडून जे सांगायचं होतं ते झालं तर मी स्विच वर्ड्स आणि स्विच नंबर ग्रुपमध्ये शेअर तुम्ही ते कशासाठी युज करायचं मुलांच्या अभ्यासाची एकाग्रता वाढण्यासाठी काही नंबर आहे तर तो नंबर त्यांच्या कम्पोस्ट मध्ये टाका वहीमध्ये लिहा त्यांच्या लेफ्ट बॉडी पार्ट होईल कशासाठी कोणता नंबर आहे मी तुम्हाला त्यामध्ये देते एक उदाहरण मुलांच्या मुलांचा अभ्यास झिबो सिम्बॉक्स काय सांगितलं तुम्ही मागच्या ग्रुपवर टाकलेली होती त्याच्यामध्ये पण हे आहे स्विच वर्ड्स आणि स्विच नंबर त्यामध्ये एटी फाईव्ह आहेत त्याच्या शिवाय हे जे मी आज देते पाहिले नाही मी आता लागेल मी परत एकदा टाकते

आपण सगळे ऑफ करू आणि फक्त रश्मीचा स्पीकर ऑन राहील चाले। मग मॅडम नाही ऐकू येत नाही तुम्ही आता तुमचे स्पीकर ऑफ करा आणि मग रश्मी सॉरी ताई तुम्हाला ऑफ करावं लागेल तुम्हाला म्यूट करावं लागेल म्हणजे तिचा येईल क्लिअर आवाज येते तर दिंडी आली म्हणजे दारातून दिंडी आली असं जाणवलं माझं डोकं जड झालं आणि खूप घाम आला मला म्हणजे पूर्ण मी भिजले होते आता सुद्धा हा ड्रेस भिजलाय माझा आणि थोड्या वेळेने पूर्ण आता शेवट शेवट माझं अंग पूर्ण मी म्हटलं आता पुसावं लागेल मला पण ते सगळाही घाम जिरला आणि आता माझा अंग पूर्ण थंड झालेलं ते छान अनुभव आला रश्मी तुला तुला पण आणि कल्पना ताईंना कल पण आला दोघींनाही आला माधुरीताई तुमचं अभिनंदन छान झाली म्हणजे रेखीची अटेंडमेंट थँक्यू माधुरीताई आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे मागच्या वेळेस तुम्ही सांगितलं की ती अनुभूती म्हणजे तुम्हाला एखादं पक्षाचं हे दिसू शकतं पीस तुमच्या घरामध्ये किंवा तुम्हाला काही चांगले अनुभव येतात चांगला वास येऊ शकतो एक दोन दिवसामध्ये सगळ्यांनी ऑब्झर्व करा की तुम्हाला घरामध्ये असं कुठे एखादं पक्षाचं पीस मिळतं आहे का अचानकच दिसेल किंवा फुलपाखरं दिसतील किंवा पक्षी दिसतील तुम्हाला तर हे सगळे अनुभव आहेत एंजल्स तुमच्यासोबत आहेत याचे असं माधुरीताईंनी सांगितलं होतं म्हणून मी तुम्हाला सांगते आहे आणि वेगळा वास येऊ शकतो तुम्हाला म्हणजे उदबत्ती न लावता पण कापराचा वास किंवा अजून चांगला वास हे समजायचं की एंजल्सचे तुम्हाला आशीर्वाद मिळतात बरोबर आहे ना माधुरीताई का हां तुम्ही करेक्ट करा अजून माझं काही राहिलं असेल तर मी, मी म्यूट करते आता इथे आपला एंजल थेरपीचा क्लास आज झालेला आहे आणि खूप छान आपल्याला दीक्षा मिळालेली आहे माधुरी माधुरीताईंचे खूप आभार आणि जवळपास आज सगळ्या जणी जवळपास कनेक्ट झालेले आहेत सगळ्याजणी आणि सगळ्यांतर्फे तुमचे खूप खूप आभार वैश्विक शक्तीचे तुम्हाला सदैव आशीर्वाद मिळत राहावं माधुरीताई एंजल थेरपीमुळे आपल्या पिसरे की फॅमिलीला तुमच्याद्वारे आशीर्वाद मिळत आहेत एंजल्सचे तर खूप छान आपली फॅमिली आहे पीसे की फॅमिली प्रत्येकजण संशोधन करतं आणि काहीतरी नवीन नवीन सगळे सांगत असतात आणि मला असं वाटतं की एक एंजल म्हणूनच त्या आपल्या ग्रुपमध्ये आल्या आणि त्या छान सांगत आहेत आपल्याला तर खूप छान ताई तुमचे खूप खूप आभार संजय म्हणून कोणीतरी जॉईन झालेले आहेत मला कळू शकेल का कारण सगळ्या बायका आहेत आणि ते एक जॉईन झालेले आहेत तुम्हाला आत्ता अनुभव कसा आला तुम्ही दादा अनम्यूट करून सांगा मी तुम्हाला ओळखलं नाही आणि मी म्यूट करते हॅलो नमस्कार सगळ्यांना मला माझे हात गड पडले होते आणि दोन वेळेस मला असं डोक्याला असं टच करून गेल असेल तीन म्हणजे असं दोनदा झालं आणि हात आणि उदबत्ती लावलेली आहे मी पण उदबत्तीचा व्यतिरिक्त दुसरा पुन्हा अगरबत्तीचा वासही जाणवला मला माझा अनुभव म्हणजे मी मला सांगायचं सा म्हणजे जेव्हा दीक्षा सुरू होती म्हणलं एकदा सगळ्यांचं ऐकते आणि मग मी शेअर करते माझा अनुभव म्हणजे मला मी जेव्हा दीक्षा देत असते दुसऱ्यांना तसा अनुभव मला काही आला म्हणजे माझं अंग पूर्ण गरम झालं आणि असं फिलिंग असं नाही म्हणता येणार पण खूप सुंदर मला असे रंग दिसत होते त्याच्यामध्ये प्रायोरिटीने मला व्हॉयलेट कलर दिसत होता त्याच्यातले सगळे शेड्स दिसत होते तर माहिती नाही मला त्याचं काय सिग्निफिकन्स आहे माधुरीताई तुमच्याकडनंच मला कळेल पण अंग गरम झालं होतं एवढं निश्चित आहे तर त्याचं तुम्ही सांगा त्याचा काय सिग्निफिकन्स आहे व्हायोलेट कलर हा सहस्र चक्राशी संबंधित आहे आणि सहस्र चक्र हे आध्यात्मिक चक्र आहे तर त्यामुळे ती कनेक्टिव्हिटी तुम्हाला झाली खूप छान अनुभव माझ अंग असं पूर्ण असं जड झालं म्हणजे माझा अनुभव पूर्ण असं एकदम सगळं असं नाही का पूर्ण असं काहीतरी आलंय आणि असं जड होत तसं मला जाणवलं पूर्ण हात वगैरे माझं सगळं आणि जेव्हा त्या बोलत होत्या तेव्हा मी असे ट्रान्स मध्ये मी कुठे चालले हे मला कळत नव्हतं म्हणजे एक अशी झोप लागते तसं आणि त्याच्यानंतर मग मला जेव्हा त्या सिम्बॉल्स सांगायच्या तेव्हा मी सिम्बॉल्स व्यवस्थित सगळं ते चॅन्टिंग वगैरे करत होते पण मधला जो काळ असायचा ना तो मला काही कळत नव्हता म्हणजे एखादी झोप लागते किंवा हे होत तस माझं माझं पण तसंच झालं स्नेहाल त्यासारखं आणि थोडस मला जांभळा कलर दिसला आणि उजवात माझं एकदम जड झालं आणि गरम झालं माझ ना माहितच नव्हती मी आर्कन मायकल तुमचं ऐकूनच आपलं काहीतरी बोलत होते म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी तर बघते तर माझ्या स्टँड एवढं एवढस पेस दिसलं मला अचानक किचन मध्ये पूर्वी पकडून दिसलं होत आमच्या घराजवळ आणि आज सकाळी मला पक्षी घेतले छान फुल दिसलं होतं दोन दिवसापूर्वी दाराशी मोठ फुल पकडून बसलो होत दाराशी दोन दिवसापूर्वी पण आणि आज पक्षी घेतले छान आता काही दाणवलं होत तेजू चा रेज आहे हा सांगतो मला अजून एक अनुभव असा सांगायचा असते तर ती ऑफिसला जाते रोज कार घेऊन जाते त्या दिवशी तिथे कार नव्हती नाही आणि तिला बस घरी यायचं होतं तिथे तिच्या ऑफिस पासून घरी जायला त्या दिवशी काहीतरी त्याच्या तिथे खूपच वेदर खराब झालं होतं बसेस लेट होत्या म्हणजे जायला पॉसिबलच नव्हतं किंवा तिच्या काय मी घेऊन येणं पॉसिबल नव्हतं ती बस होती कॉल केला आपल्याकडे होते त्यांच्याकडे संध्याकाळी साडेचार पाच वाजले कॉल केला की आज वेदर खूपच खराब झालाय मी त्यांनाही सांगू शकत नाही की गाडी घेऊन या आणि आता मला बसही मिळते एकटीच उभी म्हणजे बस वर उभी आहे आता घरी पोहोचायचं मला किती गोष्टी होईल काय माहिती आता दुसरी बस एक जाऊ की नको मग मी तिला म्हटलं अगं आपल्या एंजनला सांग ना तू तुझी बस यावी म्हणून मी काही सांगत नाही तुझं असं आधी दोघी फोनवर बोलत होतो बोलत असताना माझ्या मिस्टरांनी आणि दोघांनी तिला म्हटलं एकच मिनिट आम्हाला बोलू दे मी अशी फक्त म्हटलं की तिथे त्या नंबरची बस येऊ दे आणि मग तिथे पुढे कंटिन्यू केलं ते तू लगेच ऐकलं म्हणे एंजननी पण इंडिकेटर ग्रेट खूपच छान एक्सपिरियन्स आधीच कनेक्ट आहेत सगळे एंजल्स आधीपासूनच तिला ह्याच्यामध्ये याच्या आधीपासूनच एंजल नंबर दिसताय दिसत आहेत सगळे रोज आणि दुसरी गोष्ट माझ्या घरात चिमणी आली त्याची संध्याकाळी साडेसहा वाजता अचानक दारात आली दारामधन घरात सगळ्या घरात फिरली ती आणि मग हळूहळू पूर्ण फरशीवर बसून चालत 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 ती की त्याचं दुसरं असं एक अनुभव म्हणजे सध्या माझ्या बिल्डिंगच्या आसपास एक पांढर शुद्र कबूतर लक्ष्मी पूजनापासून रोज फिरते पांढर शुभ्र कबूतर आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तर माझ्या अंगाला टच करून अगदी माझ्या शेजारी बसून ते गेलो मी रांगोळी काढत होती त्यावेळेस तर ते पांढर कबूतर सतत फिरत आहे माझ्या बिल्डिंगच्या आसपास खूपच छान अनुभव होता तुला एंजेल थेरपी पासून अजून वेगवेगळे छान अनुभव हो यायला लागले मला वाटतं याची सांगड इतकी छान आहे रेकी आणि एंजेल थेरपी तर खूप छान सगळ्यांना अनुभूती येत आहेत मला असं मी जो दिवा तो पाहू याच्यावर बिलकुल काजळी नाही वर दाखवा थोडा अजून अजून हा नाही अजिबात नाहीये म्हणजे एवढा वेळ दिवा सुरू होता तरी काजळी नाही आली त्याला बरं बरं म्हणजे सगळा आपला ग्रुप आहे तो पॉझिटिव्ह आहे पूर्ण सगळा असं म्हणू शकतो आपण इथे सगळ्या ज्या जमलेल्या आहेत त्या सगळ्या एकमेकांसाठी चांगलं विश करतायत आणि निरपेक्ष भावनेनी सगळ्या आपण एकत्र आहोत मला वाटतं तेच एक तिसरे रेकी फॅमिलीचं ते एक छान आहे की कोणालाही इथे काही नको आहे फक्त एकमेकांबद्दल चांगले विचार खूप छान आणि मला असं वाटतंय की इतक्या जण वेगवेगळ्या ठिकाणाहून कनेक्ट झालेल्या आहेत राणीचा हात हँड रेज आहे सांग राणी मला हे सांगायचं की मागच्या वेळेला ताईने सगळं सांगितलं सांग होतं मी दोन्ही वेळेला त्यांचं म्हणजे घेतलेल्या होत्या तेव्हापासून ते माझ्या टेरेस मध्ये एक कावळा येतो आणि तो माझ्याकडून पोळी नेल्याशिवाय तो जातच नाही म्हणजे मी किचन मध्ये असली तरी त्या साईडला येऊन वरडतो आणि जेव्हा मी पोळी करते पहिली छोटी तेव्हा त्याला देते तेव्हाच तो जातो नाही दिली मी बऱ्याच वेळा त्याचा हेही ट्राय केलं की मी द्यायचं नाही पण ज्या रूम मध्ये मी असतो त्या रूम मध्ये त्या साईडला येतो आणि असतो मग माझ्याकडून कधी कधी त्याच्यासाठी छोटी करायची विसरते पण मी माझ्यातली मग जी आहे ती ताजी थोडा का होईना तुकडा ठेवते तेव्हा तो जातो मग त्याचा अर्थ काही मला माहित नाही मित्रांच्या आशीर्वाद आहेत <laughs> हो <laughs> गाडी असते कनेक्टिव्हिटी पितरांचे आहेत आशीर्वाद आणि जसं मी म्हंटल की ताईंची पुण्यतिथी आली आहे पंधरा डिसेंबरला आपल्या रेखेच्या ग्रँडमास्टर तर आपण पितृ पंधरवाड्यात पण त्यांच्या नावाने हे केलं होतं आपण आणि ते असं म्हण की आता तू इतकी छान प्रॅक्टिशनर आहेस मास्टर म्हणून हिलिंगला असते आणि मला असं वाटतं जवळपास दोन वर्ष झाले पितृत मी द्यायची पण तेव्हा मी वाट पण ते रोजच येईल असं नव्हतं ते हा पण आता कंटिन्यू पंधरा तीन आठवडे झालं की तो येतो आणि घेऊन जातो तो हॅलो हॅलो हा बोल सुजाता माझा अनुभव सगळ्यांपेक्षा वेगळा होता मी पाण्याचा ग्लास भरून आणला दिवा आणलं अगरबत्ती हाती कनेक्शन झालं मला ते घेताच नाही घेता आली मी खूप ट्राय केलं परत जॉईनच नाही झालं आता परत जॉईन झालं जेव्हा ते तुमच्या अटेंमेंट सक्ती ना तेव्हा जॉईन झालं तुझी या वेळेला नसेल होणार अटेनमेंट म्हणून असा आला असेल प्रॉब्लेम आमची कालपासूनच नाही मला असं वाटतं तू आधीच्या अटेन्डमेंट झाल्या होत्या का तुझ्या नाही आली नाही झालं नाही ठीक आहे आता ते असं म्हणायचं की आता होणार नाही सगळे व्हिडिओ ऐक आणि त्यानंतर मला पिंक कर बोलूयात आपण नक्की ह्याच्यात मॅडम काय किती अपॉइंटमेंट होणार त्याच्यात एंजल्सच्या चार अपॉइंटमेंट असतात मग आता आपली कुठली झाली आपण एक सगळ्या एकत्रच केल्या म्हणून तर इतका वेळ गेला मॅम मला व्हिडिओ पाठवा पाठवते मी व्हिडिओ आपले अपलोड हो, हो तुमचा ऑफिसचा असेल ना तुम्हाला ऑफिस येस येस काही हरकत नाही थँक्यू सो मच ताई सो मच सो मच थँक्यू सो मच ग्रेटफुल थँक्यू थँक्यू सो मच येस आपण आपले बाकीचे सगळेजण अनुभव शेअर करूया आता कोणाच्या काय शंका असतील काय असेल तर मी याच्यामध्ये अपलोड करते ही व्हिडिओ अपलोड करते म्हणजे तुम्हाला दिसेल मग आजच ट्राय करते अपलोड करण्याचा आणि आधीच्या व्हिडिओ बघ सुजाता म्हणजे तुला रेफरन्स लागेल आणि मग तुझा त्या व्हिडिओवरनं काय लक्षात न असेल नसेल आलेलं ते तू लिहून ठेव आणि मग तू त्यांना हे कर माधुरी ताईंना हो तू हे कर पर्सनलला मेसेज कर हां बाकी काही आहे का कोणाच्या शंका वगैरे काही कोणाला विचारायचं आहे का आत्ता काही नाही आहे ना हो यांचाही येतोय मला फक्त एवढं सांगितलं जॉईन केलेलं त्याच्यामुळे मला आधीचे व्हिडिओ किंवा त्यांनी जे काही पीडीएफ वगैरे शेअर केले ते मला नाही मिळालं पुन्हा एकदा जर शेअर केलं तर मला जरा कळेल हो पीडीएफ तर त्या शेअर करणारच आहेत झिबो सिंबॉल वगैरे आधीचे व्हिडिओ आपल्या पीस रेकी फॅमिलीला आहे तरी मी शेअर करते ताईंच शेअर झालं की मी करते हा त्याच्यात एंजल थेरपी म्हणून एक हेच आहे आपला क्लास आधीचे जे झालेले ते एंजल थेरपीचाच मी हे शेअर करते प्लेलिस्ट म्हणजे आधीचा रेफरन्स लागेल अर्चना बोल तुला काय विचारायचं माझा अनुभव आता का अटेंडमेंट घेताना डोकं खूप जड झालं आणि जस मला रेसिपी आपण दीक्षा तुम्ही दिल्यात ना मला त्यावेळी जसं माझी ओंजळ खूपच जड झाली तसं माझे दोन्ही हात खूप जड पर झाले होते आणि म्हणजे ह्या टाईमचे व्हिडिओ ऐकले ना आपल्या ग्रुपवरती तर त्यावेळेस मी असं म्हणलं होतं की जर एंजल आपल्याशी खरे खरंच कनेक्ट असतील तर सीथ हो पीस दिसेल पण मी असं त्यावेळी म्हणलं होतं की असं छोटं मोठं पीस नाही की ते त्यांनी ते जे एंजल आणि त्याची शेजारी उभी होती म्हणजे एंजलच उभी होती आणि ते पण कॉपर असं छोट बिटन नव्हतं आणि त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी मी आपला सकाळी पिक्चर बघत होते कुठला कुठला नाही पण त्याच्यामध्ये पण पन सेम पांढरं शुभ्र मोठ पीस डान्स त्या ह्याच्यामध्ये त्यांनी होतं होत म्हणजे म्हणलं आपण कनेक्ट झालो फुट नाही छान so, सगळ्यांना अनुभव येतो ऋतुजा पण हो ना आणि ऋतुजा पण ते व्हिडिओ पाहिले आणि ती म्हटली काही असं म्हटलं आता त्यांचं वेदर असं थंड असतो ना तिथं ती म्हणली आमची बटरफ्लाय येणं शक्यच नाही पण ती म्हणली की मला जर बटरफ्लाय दिसलं तर मी एनजीएन ची कनेक्ट झाले असं मी समजेल आणि मग ती नंतर संध्याकाळी मॉल मध्ये गेली काही शॉपिंग वगैरे तर ती म्हणली आता तिथं ह्याचा क्रिसमसीझन सुरू झालाय ना तो म्हणली मला तिथं दोन चार बलून असे की त्याच्यावरती बटरफ्लाय होते ग्रीटिंग कार्ड दिसली तर त्याच्यावरती बटरफ्लाय होते बटरफ्लाय <laughs> <laughs> <सुटे> मला म्हणलं म्हणजे आपण कनेक्ट झालोय हो हो नक्कीच छान छान सगळ्यांना छान अनुभव येत आहेत आणि आजच असं काही नाही एक दोन दिवसात आता तुम्ही ऑब्झर्व करा तुम्हाला ते अनुभव येईल म्हणजे एक वेगळा छान वासमेल पण येतो आणि कुठेतरी जसं मागच्या वेळेस मला वाटतं श्रेयाताईंनी लगेचच दाखवलं होतं त्यांच्या इथे तर लगेचच पीस लगेचच त्या तिथे दिसलं त्यांना समोर आणि खूप वेगळं पीस होतं त्यांना जे तिथे दिसलं ते तर बघा एंजल्सशी आपण कनेक्ट होतो कशा प्रकारे कनेक्ट होतो आणि सगळ्यांनी ती अनुभूती घ्या बक्षी निराळे तुम्हाला दिसतात तुमच्या गॅलरीत येतात आणि वेगळं काहीतरी नक्कीच घडतं हे मलाही त्याचे अनुभव येत आहेत छान तुम्हाला येतील तर दोन दिवसात ज्यांना अनुभव येतील तेव्हा आपण परत भेटू तेव्हा सगळ्यांनी नक्की सांगा मी रेखी शिकायला लागले ना प्लॅन सँक्शनच होत नव्हता तर मी जसं आणि माझ्या डोक्यात तसं काही शिकतो पण जसं मी शिकायला लागली रेखीनं तसं ते सगळं क्लिअर झालं की लगेच आमचं बांधकाम सुरू झालं वगैरे आणि माझं थोडं डिस्कनेक्ट झालं होतं मध्ये मी आजारी पडल्यामुळे सो त्यावेळी पण एका गोष्टीवर येऊन अडलं होतं ते आणि आता तरी मागच्या आठवड्यात परत व्यवस्थित सगळं करायला लागले की सकाळ संध्याकाळची आपली मेडिटेशन करते हे करते तर आज परत ते सगळेच प्रॉब्लेम क्लियर झाले आणि आजपासून परत त्याचं काम सुरू झालंय वा खूप छान हो ना मला मास्टरने डिस्कनेक्ट होऊ नये असं सांगितलंय तुला मास्टरने कनेक्टेड राहा आणि नाही म्हणजे माझ्या नसताना हे अन्ना त्यांना असं एवढं काही हे किंवा हे असं काही आहे

छान छान एकदम छान छान अनुभव झाल्यानंतर मग छान आहे म्हणजे झालं सगळं क्लियर आता पुढे पासून काम <laughs> परत सुरू होईल नाही आणि हा प्रयोग सगळ्यांनी करून बघा आज मार्गशीषचा गुरुवार पण आहे ना सगळ्यांनी करून बघा म्हणजे मला आश्चर्य वाटलं मी जेव्हा ते करत होते ना तसा पूर्ण आडवा आणखी आधी ट्राय केलेलं बरं का असं पण तेव्हा अजिबात नव्हतं झालेलं पण आज मी फर्स्ट टाइम ट्राय केलं फर्स्ट टाइम ट्राय केलं मी असं म्हणतात ना ते बघतात म्हणून मी जस्ट एकदा ट्राय केलेलं होतं पण तेव्हा काहीच नाही जाणवलं पण आता जी आपली कनेक्टिव्हिटी किंवा ह्याच्यामुळं ते लगेच जाणवलं ते मला नाही आपल्या घरातल्या लोकांसाठी करून बघा जवळच्या लोकांसाठी त्यांच्या घरातल्या एनर्जी चेक करा मी सांगू का माझ माहेरवाईक तेव्हा ते वाई गावात अशा गोष्टी खूपच लोक हे करतात मला असं वाटायचं की हे सपोर्ट देऊन उभा करतात शक्यच नाही पण पण आज बघितलं ना भाऊ बघतो हे मला नंतर कळालं एक म्हणजे चुलत भाऊ बघतो हे कि पाणी कुठे आहे शोधण्यासाठी नाही का असं त्याला आहे असं पण मी काय त्याला विचारलं नाही म्हंटल आता मी जेव्हा साकारलं जाईल तेव्हा मी त्याला हे टेक्निक विचारेल असं माझ्या डोक्यात नाही मला मी म्हणजे अगदी करून बघितलं मी म्हंटल अरे कसं शक्य मागेच पडतोय आणि येऊन असं मागे पडतोय आणि फ्रुट्स तू आता मला असं फ्रुट्स वाटतं एखादी व्यक्ती आपल्याला असं वाटतं ना आपल्याकडे येऊन गेली वगैरे तर तेव्हा ट्राय करायला पाहिजे म्हणजे येऊन गेल्यानंतर ती व्यक्ती येऊन गेल्यानंतर आपल्या घराची एनर्जी कशी हा एखादा डाऊट असतो ना आपल्याला तर तेव्हा करून बघायचं किंवा आपल्याकडे जे आमोस पौर्णिमेला नारळ फोडतात तर ते ऍक्च्युअली गुड मला असं वाटतं ते करायला पाहिजे घरात हा कारण ते केल्याने बऱ्याच पैकी गोष्टी होतील म्हणजे सॉल्व खरंच नाही पण मग आपल्या घरातले मग म्हणायला लागतील आपल्याला हे काय तुमच्या नाही नेहमी नाही करायचं नेहमी नाही करायचं एखाद्या वेळेसच एखाद्या वेळेस <laughs> आपलं प्युअर रेकीच आहे पण त्याच्यातनं आपल्याला एक कळून चुकलं की आता ह्या गोष्टी पण आहे आपण एका पेशंटला मध्ये सजेस्ट केलं होतं तिला अनुभव खूप छान आला त्याचा त्या दिवशी पौर्णिमा होती आणि त्या दिवशी आपण तिला सांगितलं ते नारळाचा प्रयोग करायला आणि हा अँटी क्लॉकवाईजचा फिरवून मग तो टाकून यायचा तर तिला तो जो त्रास होत होता तिच्या बोलण्यामध्ये एकदम बदल झाला आणि ती निगेटिव्हिटीचा त्रास एकदम हे होऊन ती पूर्ण ओपन अप झाली तिच्या आईशी तर ज्यांच्याकडे नकारात्मक ऊर्जांचा त्रास होतो त्यांच्यासाठी तो उपाय आहे तर नक्की तो उपाय करा ज्यांना तो वाटेल अमोस्या अमास्या हा अमावस्या पौर्णिमेला जी व्यक्ती आपल्याला असं वाटतं की म्हणजे काही त्रास होतोय नकारात्मक गोष्टींचा वगैरे त्या व्यक्तीवरनं अमावस्या पौर्णिमेला संध्याकाळी दिवे लागल्यानंतर मग अँटी क्लॉकवाईज नऊ वेळा तिच्यावरनं तो नारळ फिरवायचा आणि मग फिरवून मग तो कोणाशी न बोलता तो म्हणजे याच्यामध्ये आपण म्हणतो ना चार रस्ते असतात त्या ठिकाणी तो टाकून यायचा हा एवढा साधा उपाय म्हणजे तो असा काही हे नाही आहे मी फक्त दत्तगुरूंचं नाव घेते तुम्ही तुम्ही जे मानत असाल ते करू शकता मी दत्तगुरू माऊलींचं नाव घेते की जे काही असेल त्या व्यक्तीच्या बाबतीत अरिष्ट वगैरे ते सगळं निघून जाऊ दे आणि अँटी वाईज नऊ वेळा फिरवून मग तो तुम्ही टाकून यायचा तो चौकामध्ये कोणाला दिसणार नाही असं एका बाजूनी झाडात जरी टाकून दिलं तरी चालणार आहे तर असं करून बघा आणि नाहीतर घरामध्ये तुम्ही जरी एखादा ना श्रीफळ तुम्ही हे फोडता त्या दिवशी त्या दिवशी फोडलं तरी चांगलं आहे अमोस्या पौर्णिमेला कारण आपण श्रीफळाला आपल्याकडे खूप महत्त्व आहे तर मला असं वाटतं इन जनरल अमोस या पौर्णिमेला काय हरकत आहे ना एक फोडायला आणि हा आता वापरू नका कोणी जो ह्या प्रयोगाला वापरतील तो त्यांनी सोडून द्या पाण्यात वगैरे तर नक्की करा सगळ्यांनी आणि मला असं वाटतं इथे आपण आता थांबवूया हा क्लास थँक्यू सो मच टू एव्हरी वन अ ग्रेट डे टू ऑल